THE NEWS LINE, अचूक वेधक.
माननीय श्री परेशकुमार कांबळे, मानवतेचा दीपस्तंभ. पूर्वजन्मात केलेल्या खूप पुण्याईमुळेच मानवी जन्म लाभत असतो. मिळालेल्या मानवी जीवनाचे सार्थक होण्यासाठी माणुसकीची भावना व त्यासाठी तंतोतंत कृती आवश्यक असते. सर्व धर्मांचे तत्वज्ञान व धर्मग्रंथही हेच सांगतात. दुःखितांच्या, पीडितांच्या वेदनांवर फुंकर मारण्यासाठी जे धावतात, दुःखी चेहऱ्यांवर हास्य फुलवतात, तेच खऱ्या अर्थाने माणसातले ईश्वर म्हणून ओळखले जातात. मानवी जीवन सढळ हाताने दानधर्म केल्यानेच परिपूर्ण होते. देण्याची उदात्त भावना मनामध्ये बाळगणाऱ्यांना समाज दानशूर म्हणतो. करुणा जपणारी संवेदनशील मने माणुसकीचा झरा खळखळता ठेवण्यासाठी सतत इतरांच्या उपयोगी पडण्यासाठी धावपळ करत असतात.
रक्तदान शिबिरांच्या माध्यमातून आपण देखील माणुसकीचा जागर अखंडितपणे सुरू ठेवला आहे. रक्तदात्यांची राज्यव्यापी चळवळच आपण उभारली आहे. मृत्यूशी झुंज देणाऱ्या हजारो रुग्णांना व गरजवंतांना रक्त मिळवून देण्याचे महान कार्य आपण करीत असता. आपण स्वतः देखील 60हून अधिक वेळा रक्तदान केलेले आहे. आपण स्थापन केलेल्या मदत रक्तांची या संघटनेत राज्यभरातील हजारो रक्तदाते सहभागी झाले आहेत. मदत रक्ताची संघटना खऱ्या अर्थाने जीवनदान देणारी चळवळ ठरली आहे. रक्तदानातून समता, ममता, एकात्मता व मानवतेची ज्योत आपण तेवत ठेवली आहे. अनेक रक्तगटांसह दुर्मिळात दुर्मिळ असलेल्या बॉम्बे या रक्तगटाच्या व्यक्तींना शोधून त्यांना रक्तदान करण्यास उद्युक्त करून त्या सर्वांच्या मनात आपण मानवतेची ज्योत प्रज्वलित केली आहे. देशभरातील गरजवंतांपर्यंत रक्तदाते पोहोचवून त्यांच्याकडून जणू देवदूताचीच किमया करण्याचे महान कार्य आपल्या हातून घडत आहे.
रक्तदान हे सर्वार्थाने श्रेष्ठ दान मानले जाते. रक्तदान चळवळीत आपण निस्पृहपणे कार्य करीत आहात. कुबेराच्या धनाला आणि श्रीमंतीच्या वैभवालाही लाजवणारा माणुसकीचा धर्म आपण कृतिशीलपणे जतन करीत आहात. मानवतेचा धर्म आपल्या हातून बळकट होत आहे. आपल्यातील असामान्य संवेदना व माणुसकीची कृतिशील भावना जाणून आपणास मानवतेचा दीपस्तंभ हा पुरस्कार देऊन सन्मान करताना आम्हास कृतार्थतेचा आनंद लाभत आहे.
सगळ्यांच्याच माध्यमातून तो आनंद द्विगुणित करतो आहे. अगदी माया, ममता, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, स्नेहबंध, ऋणानुबंध या आईवडिलांच्या माध्यमातून जपण्याचं काम आपण मानवतेच्या या दीपस्तंभातून नक्कीच करीत आहात, याचा देखील सर्वस्वी अभिमान आम्हा सर्वांना वाटतोय. आणि म्हणूनच आपल्या या कार्यकर्तृत्वाचा गौरव या मान्यवरांच्या हस्ते यांच्या वतीने दिला जाणारा हा मानवतेचा दीपस्तंभ या पुरस्काराने आपणास सन्मानित करण्यात येत आहे. या पुरस्काराचे मानकरी परेशकुमार कांबळे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. मानवतेचा दीपस्तंभ या पुरस्काराचे मानकरी ठरलेले परेशकुमार कांबळे आणि त्यांचं
THE NEWS LINE, अचूक वेधक.